आज दसऱ्यानिमित्त मी बनवलं आहे वरण, आलूची भाजी, भात, पुरी आणि श्रीखंड. तर या जेवायला. असा एक रांगोळीचा बॉक्स केला आहे मी. त्याच्यामध्ये हे जे आपले आईस्क्रीमचे अमूलचे डबे असतात ना, तर त्यामध्ये रांगोळी भरून ठेवली आहे. जे पॅक येतात ना 20-20 रुपयाचे, ते एकदम परफेक्ट बसतात. मी पण खूप दिवसांनी रांगोळी काढते. हा कोणता कलर आहे? ब्लॅक आहे I think. हां ब्लॅक आहे. तर आज मला सरस्वतीची रांगोळी काढायची आहे. मला एवढी काही येत नाही, तर बघूया आता मी कशी काढते. ओके, तर माझी रांगोळी काढून झालेली आहे. इथे थोडासा मिस काही झालेलं आहे, पण मी एक वर्षानंतर रांगोळी काढते, पण स्टील थोडीफार ओके आलेली आहे. तर माझी रांगोळी कशी वाटली ती तुम्ही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हे बघा इकडे काय चालू आहे बघा. हे बघा इकडे काय चालू आहे काय. हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे दसरा आणि दसऱ्यानिमित्त आम्ही आत्ता बाहेर चाललो आहे चिनूला ड्रेस घ्यायला. बाय the way, माझा हा पिंपल इग्नोर करा, मी हा फोडू नाही शकत. माझी ऑलरेडी पिंपलसाठी ट्रीटमेंट चालू आहे, पण तरी पण मला पिंपल्स काय येतात I don't know. तर आमची चिनू बघा एकदा कशी रेडी झाली आहे. चिनू <laughs> आमचे दोन दोन पोन्या. तर उद्या येते आमच्याकडे तुळजा, अश्विनी आणि भाऊजी. तर म्हटलं तुळजा आता येते आमच्याकडे, पहिल्यांदाच येते इकडे ह्या घरी. तर मग तिच्यासाठी पण एक छान असा ड्रेस घ्यायला चाललो आहे आणि चिनूसाठी पण घ्यायचा आहे. मे बी दोघींना सेम भेटले तर सेमच घ्यायचे आहेत मला. आणि चिनूला पण दसऱ्याला काही नव्हतं घालायला, पण आम्ही आता इतका उशीर झाला ना, तर दसऱ्याला पण मी काय करेल की नाही माहीत नाही. मी आता असा एक कुर्ता वेअर केलेला आहे, सॉरी, आता मी असा एक कुर्ता वेअर केलेला आहे, पण मला नाही माहिती मी साडी वगैरे घालू शकेल की नाही, कारण घरी आल्यावर मला मेन म्हणजे पूजा मांडायची आहे. रांगोळी वगैरे काढून झाली, सगळं घर वगैरे क्लीन झालेलं आहे, जेवण झालेलं आहे आमचं. रात्री तर मी डाएट फूड म्हणजे बॉईल वगैरे असंच काहीतरी खायचा ट्राय करणार आहे. आणि बघू आता. आणि मयूर भाऊजींच्या बाळाला पण आम्हाला बघायला जायचं आहे, कारण आता ते उद्या चाललेत गावी. तर मग मे बी ते 3-1 महिन्याने दिवाळीनंतर किंवा जानेवारीमध्ये येतात की काय, काही सांगता येत नाही. म्हणून म्हटलं जाऊयात. आणि ऑफिशियली त्याला आम्ही काही बघितलेलं नाही आहे, म्हणजे काही बघून नाही आलो आणि काही दिलेलं पण नाही त्याच्या हातात. तर मग म्हटलं जाऊ आणि त्याला छान असं काहीतरी देऊन येऊ. मी जरा चिनूला ड्रेस घ्यायचे होते तर ते पण घेऊन येऊयात. तर चला मी तुम्हाला दाखवते मी चिनूला ड्रेस वगैरे कसे घेते. तर let's go. चिनूला घातल्यात मी अशा दोन शेंड्या. चिनू तुला काही बोलायचं आहे का बेबी? काही बोलायचं आहे माझ्या बेबीला?
माझं बेबी आत्ताच झोपेतून उठलं. काल दुपारी त्यांनी फुलं आणून ठेवलेले होते आणि हे पण काय म्हणतात हार पण बनवून झाले होते, पण फक्त ह्या माणसाच्या आळशीपणामुळे आज हे अजून गाड्यांना लागलेले नाही आहेत. आळशीपणामुळे ना त्यांचं काम चालू होतं. आज आम्हाला वॉटर प्युरिफायर वगैरे बघायचं होतं, पण अजिबात टाईम नाही, कारण संध्याकाळी आम्हाला हे करायचं आहे. तर चला लावून घेऊयात हे.
मागच्या दिवाळीचा का?
चिनू चिनू आली आहे चिंटूला बघायला.
हा.
<laughs> म्हणजे त्याचं नाव अंश आहे घरी. अंश की अंश? अंश त्याचं नाव आहे, घरचं नाव आहे अंश आणि स्कूलमध्ये त्याचं नाव ठेवलंय अद्विक.
आजवी.
ओके, हे बघा. बाबू. रुपालीला चिनूला घेताच नाही आलं, कारण जेव्हा रुपाली चिनू आलेली होती तेव्हा रुपालीच्या पोटामध्ये बेबी होता.
मी प्रेग्नंट होती. अंश
द्या ना भाऊजी.
जरा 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 सर, तू माने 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 जरा.
नाही होते तुझे.
हा चीन धर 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 जरा पकडा पकडा
बघ बघ बेबी, बघ बेबी बघ.
घरी हात मारेल ते दूर ठेव थोडं.
पकडा पकडा पकडा
कोण आहे बाबू?
हे बघ, हे बघ, हे बघ, बेबी बघ.
पकडा पकडा पकडा
काढा ना तुम्ही बेबी बघ.
पकडा पकडा पकडा
चिनू.
बेबी आपलं बेबी बेबी बेबी.
कॉल येतोय.
किती भारी. भाऊजी कसं वाटतंय?
कसं वाटतं? खूप छान वाटतंय. न्यूबॉर्न बेबी आणि सर्व गावाकडे जायचं आता.
आणि आता ते गावाला चाललंय धुळ्याला. स्ट्रगल काय म्हणतोय?
स्ट्रगल म्हणजे आता US trip चालू झालेली बाळाची.
त्यांचं जागरण चालू आहे, ड्राय शीट चेंज करणं वगैरे सगळं चालू आहे, कसरत चालू आहे पोरासाठी. आणि त्याला मांडीवर झोपायला पाहिजे असं झालेलं आहे.
रात्री उठतो आणि दिवसाला झोपायचं.
आणि हे बघा, हा रात्री उठतो आणि दिवसाला झोपायचं. आधी आता आमचे होते हे सगळे दिवस, आता ह्या दोघांचे झालेले आहेत.
आता आमचा स्ट्रगल आहे.
येस, आता आणि आता हे गावाला चालले म्हणून तर रिलॅक्स असेल, आता भरपूर लोक घेणारे असतील म्हणून टेन्शन आहे. हे बघा इकडे. <laughs> तर चला, हॅपी दसरा, हॅपी
हॅपी दसरा.
हॅपी दसरा, हॅपी दसरा.
दसरा भाऊजी. काय बोलतात ग, काय बोलतात?
मी देतो.
सोनं घ्या, सोन्यासारखे राहा.
ए बस बस बस, ठीक आहे.
सोनं घ्या, सोन्यासारखे राहा.
अरे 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 अरे, अरे, हे घे, तू पण घे. आमची आता देवपूजा पण झालेली आहे आणि आमची शस्त्रपूजा पण झालेली आहे. तर हॅपी दसरा सगळ्यांना. माझ्या तर डोक्यात पण नव्हतं, पण ह्यांनी लॅपटॉप ओपन करून माझं चॅनल ओपन केलेलं आहे. <laughs> तर अशा प्रकारे आमची पूजा संपन्न झालेली आहे. सगळ्या गोष्टींची पूजा केलेली आहे आम्ही.
चिनूला आणला आम्ही नवीन ड्रेस. चिनू कशी दिसते? आणि चिनूला त्या क्लिप्स लावल्या ज्यानं आणल्या होत्या आम्ही त्या. हे बघा कशी दिसते, आम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये.
अशी हसू येत आहे, असं हसू येत आहे.
आमच्या घरातले सगळ्यात लहान तीन मुलं, सॉरी अश्विनी आधी लहान आहे <laughs> भाऊजी पण तरी.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
चिनू तुझा इकडे बघ बाबू, ए तुझा इकडे बघ, हे बघा
ती चिनूच्या शेंड्या, चिनूच्या शेंड्या बघते.
<laughs> आज तेल लावलंय. चिनू कशी असते, आमचं बाबू कसा बसला.
चल इकडे. हे बघ, हे बघ, हे बघ, कसं आहे वाटवा बघ.
ए तुळजा, हे तुमच्या घरी आलं का भाऊजी? हा तुळजा, ए तुळजा,
नाही हो, ऑफिस आहे. हा
नाही बाबा, तोंडात नाही,
आता नाही लक्षात नाही ठेवणार हे लक्षात.
तोंडात नाही घाल का काय तिथे ही आहे ना, ही लगी
तोंडात तोंडात नाही घालायचं.
बाबू तुळजा इकडे बघ ना, तुळजाला फक्त खेळायचंय.
हिची शेंडव शेंडव
हे बघा हे, हे बघा हे,
वजन नाही.
ना घ्या. पायातलं आवडलं का?
तिचं पाय खायचंय का?
नाही, बेडशीट, बेडशीट.
नाही नाही फुललं दिसत. तुझा बाबू
तिथं का ग? अय तुला तिथं खाली बसता नाही. अय शंभू, अय ओ काय ओ काय पाहिजे अजून? अय अजून घे. अय इकडे बघ ना, इकडे काय मम्मा मम्मा. हा अय इकडे बघ चिनू, इकडे बघ ग, इकडे बघ.
चिनू तुझा इकडे बघा, इकडे बघ, इकडे चिनू इकडे बघ तू.
पाहिजे मम्माकडे जायचं तिला. हा बघ इकडे बघ, मग इकडे बघ, इकडे बघ.
नाही नका नका.
मी इथेच आहे ना, मी इथेच आहे ना, इथेच आहे ना, मी इथेच आहे ना.
चुम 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 चुम
आता आम्हाला पप्पांकडे जायचंय.
चुम चुम चुम. ऐ खाली बस ना, खाली बस, खाली बस लवकर, खाली बसते का? आ अरे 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 अरे.
बघा.
हम्म, हम्म, हम्म.
चिनूला वॉकर घेतलाय आणि वॉकर बनलंय स्ट्रोलर. करा हो तसं. हे बघा, म्हणजे ती वॉक पण करतीये पण उलट वॉक. आणि हे बघा काय चालू आहे बघा ह्या दोघांचं. स्टार अँड डेझीचं वॉकर आहे आणि वॉकरची क्वालिटी खरंच खूप छान आहे. I think 1300-1400 रुपयाला मिळालं. 1000 रुपयात फक्त हे पुढचं येत नाही, बाकी वॉकर येतं. सिरियसली तुम्ही घेऊ शकतात, खूप छान आहे. आणि आम्हाला डॉक्टर पण बोलले होते की तुम्हाला वापरायला काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त सेफ्टी प्रिकॉशन्स घ्यायचे. तर चिनूला आवडलंय का? येश. तर आता भाऊजी आणि अश्विनी गेलेले आहेत आणि आता आम्ही चाललो. तर चला हा vlog मी इथेच संपवते. भेटूया पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय.